गोष्ट सांगणार आहे आणि त्या गोष्टीचं नाव आहे ससा आणि त्याचे मित्र. गोष्ट सांगणार, त्याच्यानंतर गोष्ट झाल्यानंतर त्याच्यावरचे प्रश्न विचारणार, तर त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला सांगता आलं पाहिजे. आणि त्या प्रश्नांची उत्तरं जर योग्य द्यायची असतील तर तेवढ्याच योग्य उत्तरं देण्यासाठी तेवढंच तुम्हाला लक्ष द्यावे लागेल. समजला? द्याल लक्ष? हाताची घडी. ओके, ऐका. तर गोष्टीचं नाव आहे ससा आणि त्याचे मित्र. तर एक ससा होता, त्याला अनेक जिवलग मित्र होते. तो आपल्या मित्रांना नेहमी भेटायचा, त्यांच्याशी गप्पा मारायचा आणि शक्य होईल तितकी त्यांना मदतसुद्धा करायचा. त्याचे मित्र जर कुठल्या संकटात सापडले तर त्यावेळी तो त्या आपल्या मित्रांना तो मदत करायचा. आणि एके दिवशी काय झालं माहिती आहे का? एके दिवशी ससा स्वतः संकटात सापडला. 5 ते 6 शिकारी कुत्रे त्याचा पाठलाग करू लागले आणि तो ससा आपला जीव वाचवण्यासाठी, त्या शिकारी कुत्र्यांपासून आपला जीव वाचवण्यासाठी सुसाट वेगाने धावत सुटला. धावून धावून ससा खूप दमला, पण शिकारी कुत्रे काय त्याचा पाठलाग सोडत नव्हते. धावता धावता शेवटी ससा एका झाडीत शिरला आणि लपून बसला. पण त्याला भीती वाटत होती की शिकारी कुत्रे त्याचा वास घेतील आणि त्याला शोधून काढतील. आणि मग त्याच्या मनात असं आलं की जर आपला मित्र, एखादा मित्र येथे आला तर तो आपल्याला नक्की मदत करील. इतक्यात त्याचा एक मित्र घोडा तो रस्त्यावरून दौडत दौडत चालला होता. घोड्याला बघितल्यानंतर सशाला बरं वाटलं, आता घोडा आपल्याला नक्कीच मदत करील. म्हणून सशाने घोड्याला विनंती केली, घोडे दादा, शिकारी कुत्रे माझा पाठलाग करत आहे, त्याच्यामुळं तू काय कर, मला तुझ्या पाठीवर बसून दूर घेऊन जा, नाहीतर ते शिकारी कुत्रे मला ठार मारतील. त्याच्यावर घोडा म्हणाला, ससोबा, मी तुला नक्कीच मदत केली असती, पण मी आता खूप घाईत आहे. तो बघ तुझा मित्र बैलोबा पाठीमागं येतोय. बैल, तुझा मित्र बैलोबा म्हणजे बैल इकडेच येतोय, तो तुला नक्कीच मदत करील. असे बोलून घोडा तेथून निघून गेला. घोडा निघून गेल्यानंतर पाठीमागून बैल आला. बैलाला सुद्धा सशाने विनंती केली की बैलोबा, शिकारी कुत्रे माझा पाठलाग करत आहेत, त्याच्यामुळं मला तुझ्या पाठीवर बसून दूर कुठून तरी घेऊन जा, नाहीतर ते शिकारी कुत्रे मला ठार मारतील. बैल काय म्हणाला माहिती आहे का? ससुल्या, मी तुला नक्कीच मदत केली असती, पण माझा मित्र कुरणात वाट बघतोय, तेव्हा मला गेलं पाहिजे. तो बघ ती बघ तुझी मैत्रीण बकरी इकडेच येते, तिला सांग, ती तुला नक्की मदत करील. असे म्हणून बैल तिथून निघून गेला. मग सशाने बकरीला विनंती केली, बकरीताई, शिकारी कुत्रे माझा पाठलाग करत आहेत, त्यामुळं मला तुझ्या पाठीवर बसून दूर घेऊन जा, नाहीतर ते शिकारी कुत्रे मला ठार मारतील. हां, आता बकरीला विनंती केल्यानंतर बकरी काय म्हणाली बघा, की मी तुला नक्कीच माझ्या पाठीवर बसवून दूर घेऊन गेले असते, पण माझं अंग आहे खरखरीत आणि तुझं मऊ, त्याच्यामुळं तुझ्या अंगाला इजा होईल आणि म्हणून ती बघ तुझी मैत्रीण मेंढी इकडं येते, तिला सांग, ती तुला नक्कीच मदत करील. आणि एवढं बोलून बकरीसुद्धा निघून गेली. आणि अशा प्रकारे सशाचे बरेच मित्र आले आणि गेले, पण कोणीही सशाला मदत केली नाही. काही ना काही कारणं सांगून ते तिथून मदत न करताच निघून गेले. अशा प्रकारे सशाचे पुष्कळ मित्र त्या रस्त्यावरून आले गेले, पण कोणीच त्याला मदत केली नाही. पण बिचारा ससा, प्रत्येकजण त्याला काही ना काही कारण सांगून टाळून तिथून निघून गेलं. ससा मनात म्हणाला, माझे चांगले दिवस होते तेव्हा मला पुष्कळ मित्र होते, पण आता संकटकाली कुणीही मित्र असा नाही जो मला मदत करू शकेल. माझे सगळे मित्र फक्त माझ्या चांगल्या दिवसांसाठी होते. आणि मग थोड्या वेळात तिथे शिकारी कुत्रे वास घेत घेत आले आणि त्यांनी त्या गरीब बिचाऱ्या सशाला ठार मारलं. इतके मित्र असूनही सशाला नाहक मरावं लागलं. ही किती वाईट गोष्ट आहे. आणि म्हणून लक्षात ठेवा, तुम्हाला तुमच्या संकटात जे मित्र मदत करतात तेच चांगले मित्र. जे वेळेवर मदत करत नाहीत, संकटात मदत करत नाहीत, ते आपले मित्र चांगले असू शकत नाहीत. समजलं? गोष्ट समजली? चला तर आता मी तुम्हाला प्रश्न विचारणार. पहिला प्रश्न आहे, प्रश्न विचारला मी तेव्हाच हात वरती करतोस हा. तर पहिला प्रश्न आहे की, पहिला प्रश्न असा आहे की सशाला कोणकोणते जवळचे जिवलग मित्र होते? हां,
घोडा आणि बैल आणि बकरी.
बरोबर आहे. घोडा, बैल, बकरी, अजून एक होती ना, मेंढी. मेंढी पण मैत्रीण होती. बरोबर आहे. दुसरा प्रश्न, सशाचा पाठलाग कोणी केला?
बैल शिकार कुत्रे.
शिकारी कुत्र्यांनी सशाचा पाठलाग केला. बरोबर आहे. धावून धावून ज्यावेळी ससा दमला त्यावेळी ससा कोठे लपून बसला?
झाडी.
झाडीत लपून बसला, बरोबर आहे. पुढचा प्रश्न, ज्यावेळी झाडीत लपून बसला होता ससा, त्यावेळी तिथून त्याचा कोणता मित्र आला?
बैल.
हां.
घोडा.
बरोबर. घोड्यानं काय कारण सांगितलं? घोड्याला मदत न करता निघून गेला, काय कारण सांगितलं रे? कोण सांगेल? वेद सांग, काय कारण सांगितलं घोड्यानी? कोणाला येतंय? कोणाला येतंय बोला. कोणाला नाही येत? सांग देवर्ष. अरे, घोड्यानं सांगितलं, मी तुला मदत केली असती, पण मी आता घाईत आहे. बरोबर आहे. मी आता घाईत आहे, त्याच्यामुळं मी तुला मदत करू शकत नाही. बसा, बस खाली. पुढचा प्रश्न, घोडा निघून गेल्यानंतर तिथं कोण आला?
बैल.
बैल आला, बरोबर आहे. बैलानं काय कारण सांगितलं? बैलानं काय कारण सांगितलं? अर्णवी, नाही येत? कोणात नाही? बैलानं काय कारण सांगितलं? मी तुला ससुल्या, मी तुला मदत केली असती, पण माझा मित्र कुरणात वाट बघतोय, त्यामुळं मी काय तुला मदत करू शकत नाही, मला गेलं पाहिजे. आलं लक्षात? तिसरी कोण मैत्रीण आली? हां, बोल.
बकरी.
बकरीनं काय कारण सांगितलं? मी तुला मदत केली असती, पण माझं, हा, माझं अंग कसं आहे सांगा मला.
बाई.
हां.
खार.
अरे नाही, माझं अंग खरखरीत आहे, ते तुला टोचेल आणि त्याच्यामुळं मी तुझी बकरी मेंढी पाठीमागून येतोय, शेली येते, मेंढी येते, त्याच्यामुळं तिला सांग. बरोबर आहे? आलं लक्षात? अशा प्रकारे सशाचे बरेच मित्र आले गेले आणि कोणीच त्याला मदत केली नाही. आणि म्हणून मला सांगा, कोणाशी मैत्री करायची? मैत्री कोणाशी करायची? कुठल्या मित्राशी मैत्री करायची?
चांगले.
हां, जो तुम्हाला चांगला मित्र असेल, संकटाच्या वेळी मदत करेल, अशा मित्राशी मैत्री करायची. बरोबर आहे? वेद उभा राहा. अनुराज, तू ये इकडं.
वेद, तुम्ही आता शाळेत आलात, बरोबर आहे? अंगणवाडीत आलात. समजा एकाच दिवशी अंगणवाडीत आहार नसेल आणि वेद तू डबा घेऊन आलास, पण अनुराजनं डबा आणला नाही, मग अशा वेळी तू काय करशील?
दोघं जण खाऊ डब्बा.
बरोबर आहे, दोघे खाल नक्की काय? ओके, जोरात टाळ्या वाजवा वेदसाठी. म्हणजे वेद हा संकटकाली मदत करणारा मित्र आहे, बरोबर आहे? चला बसा. चला देवस तू ये आणि तू ये नैतिक, तू ये. मला सांगा, समजा तुम्ही शाळेत आलात आणि अचानक नैतिक तुझ्याकडं पाणी आहे, पण तुझं पाणी संपलेलं आहे, थोडंसंच पाणी आहे आणि अजून शाळा सुटायला खूप वेळ आहे आणि अशा वेळी देवर्षला तहान लागली, मग तू काय करशील? हा, जोरात बोल.
पाणी देणार.
पाणी देशील, पण अजून शाळा सुटायला वेळ आहे, मग तुला पाणी नाही, मग काय करशील तू?
पाणी देणार.
देशील पाणी? ओके, जोरात टाळ्या वाजवा. बघा, संकटकाली मदत करणारे मित्र, बरोबर ना? त्याच्याकडचं पाणी थोडंसं आहे तरीसुद्धा तो द्यायला तयार आहे. तर नैतिकसाठी जोरात टाळ्या वाजवा. ओके, बस नैतिक.